शेतकरी मित्रांनो नमस्कार. संपूर्ण पोषण सोडलेला प्लॉट आहे हा. प्लॉटची तुम्हाला पहिली सिच्युएशन सांगायचं झालं तर आज तारीख आहे 6 नोव्हेंबर. तर प्रचंड पावसाने झोडपलेला प्लॉट आहे, प्रचंड स्ट्रेसमध्ये होता. प्लॉटला आज रोजी 3 डोस झालेले आहेत. तुम्ही प्लॉटचा घड बघा, त्याची वेन बघा आणि ह्या घडात काय कमतरता आहे किंवा घडात कुठं अंतर कमी आहे. आज टोटल 14 फाण्याचा घड आहे हा. एवढ्या फाण्या लागत पण नाहीत आपल्याला, पण तरी सुद्धा तुम्ही घड बघा आणि प्लॉटची वेन बघा. सर जवळपास एकदम फास्ट वेन आहे, एक समान वेन आहे चांगल्या प्रकारे. आणि फाण्यातला अंतर बघा. आणि तुम्हाला काय विचारायचं तुम्ही विचारा, प्लॉटचं सांगा. आपण बोलतो ह्याच्यात काय खोट आहे का आज?
काय नाही, सगळं बरोबर आहे.
प्लॉट कसा होता पहिला सोडायच्या अगोदर, चालू करायच्या अगोदर? पावसाने काय कुचमलेलं वगैरे भरपूर?
पाण्याने पावसाने हे झालेलं, कोचांबलेला होता बरं.
बरं, प्लॉट मध्ये करप्याच किती वेळा फवारलं?
एक सुद्धा नाही, एक बी फवारणी
एकही नाही. काय खोटं वगैरे बघा बरं का.
काहीच नाही.
<laughs> लोकांना मित्रांनो तुम्हाला विश्वास बसणार नाही, फक्त ज्या वेळेस तुम्ही ही वापरचाल ना त्यावेळेस तुम्हाला कळेल संपूर्ण पोषण काय चीज आहे आणि ह्याच्यात किती दम आहे ना, हे फक्त वापरणारा विश्वास ठेवू शकतो. असं ऐकून वगैरे माणूस तुम्हाला काहीच म्हणणार बाबा काहीतरी खोटं वाटतंय काय वाटतंय, पण ज्या दिवशी खोटं निघन लक्षात ठेवा, एकच शब्द देतो, एक कॅन वापरून बघायचं रिझल्ट नाही भेटला, 2 कॅनचं पैसे महागारी न्यायचे आमच्याकडून. आणि ही गोष्ट खरी आहे. तुम्ही त्यांना विचारा, आज आपण शेलगाव मध्ये आज नागेश दास यांचं त्यांचं नाव आहे. आणि तुम्ही प्लॉटची अवस्था बघा फक्त एकदा, सरसकट वेन दिसते महागपर्यंत. आज बघा प्लॉट मध्ये बाहेर उजेड आहे पण आज हिचं अंधार आहे.
आपलं मार्केट आपणच तयार करायचं, आपणच तयार करायचं.